नमस्कार, माझे नाव गौरी सचिन गावंडे आहे. मी कक्षा सहावीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव श्री समर्थ पब्लिक स्कूल आहे. मी शिवबांच्या स्वराज स्वराज्यातून आलेली आहे. जगदंब जगदंब, जिथे उभे राहतात शिवभक्त तिथे बंद होते भल्या भल्यांची मती. जिथे उभे राहतात शिवभक्त तिथे ब बंद होते भल्या भल्यांची मती. अरे मरणा अरे मरणाची कोणाला भीती. आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचा बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांची करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही लोकात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचे जनतेचा राजा. अशा या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेल्या हरेक धर्माचा, हरेक जातीचा मावळा झंझरून उभा राहिला तर स्वराज्य उभे राहिले, असे सांगणारे छत्रपती शहाजीराजे भोसले. राजपुत्राचे नाव ऐकताच घरातल्या मायला वाटतं की असं पोर माझ्या पोटी जन्माला यायला हवं. असे जगातले सर्वत्र पुत्र छत्रपती शिवाजी महाराज. आज ज्या राजाने आपल्या जगण्यावरून दाखवून दिले की आम्ही तिथून चुकीने मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही, पण जर का आमच्या वाटेला कोणी आलं तर आम्ही सिंहाची दात तोडायला तर घाबरत नाही, असे सांगणारे छत्रपती संभाजी महाराज. आजकाल असं म्हणतात की जिथे मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्लीतून कमी होत चाललेल्या आहे, परंतु ज्यांचे नाव ऐकताच हे मस्तक दशमस्तक होऊन जातं अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. एके दिवशी शिवबा दरबारात खेळत होते. सरदार बायकांचा नाच पाहत होते. शिवबाला काही कळले नाही, ते देखील बायकांचा नाच पाहू लागले. हे सर्व जाऊन एका दासीने मासाहेबांना सांगितले. मासाहेब त्यावेळेस खूप क्रोधित झाला आणि शिवबांना म्हणाल्या, राजे राजे, तुम्हाला या महाराष्ट्राच्या मातीतल्या बायकांना नाचवणारे नाही तर वाचवणारे राजे व्हायचे आहे. मानवी जीवन हे एक यज्ञ आहे. या यज्ञात सर्व काही समर्पण करण्याची भावना असेल तर ती आपल्या जीवनाकडे पाहायचा विशाल दृष्टिकोन तयार करणार, जो शिवरायांनी आपल्या बालसवंगड्यांना सोबत घेऊन बालपणीच निश्चित केला होता. यात त्यांच्या संस्कार संस्कारातील नैतिक मूल्य दिसून येतात. मूल्य म्हणजे इष्ट दिशेने केलेली वर्तन. दुसरी इष्ट बाब अशी की अवांतर ठिकाणी न जाता ते पवित्र स्थळ म्हणजे शिवमंदिरात जाऊन शिवमंदिरात जाऊन प्रतिज्ञाबद्ध झाले. ही प्रार्थना केवळ त्यांच्या एकट्याच्याच व्यक्तित्व नसून अख्ख्या जनतेच्या जीवनाचा प्रश्न होता.
वाक्य बोलताना एक मिनिटसुद्धा लागला नाही, परंतु घेण्यासारखे आहे ते त्यातील त्यांची निवड आणि बालपणातच एवढ्या मोठ्या समर्पणाची तयारी. जीवनमूल्याचे संस्कार जिजाबाईंनी सातत्याने दिले. त्यामुळे त्यांची बालपणीच नैतिक बैठक पक्की झाली. संवर्धनीय क्रिया घडता घडता ते मोठे झाले. मोठे ते महान या प्रवासातच ते जाणता राजा बनले. जाणता म्हणजे जाणणारा किंवा जाण असणारा. ते मंदिर असो किंवा मस्जिद, त्यांची पवित्रता नेहमी भयंकर स्वरूपातील आणि न्यायी अशीच. ईश्वराचे नाव कोणतेही असो, त्यांची नतमस्तकता हेच त्यांचे ब्रीद. मानवी कल्याण एवढेच त्यांचे हेतू. मोह मोहिमेवर असताना त्यांनी मशिदींना उपद्रव दिला नाही. कुराण शरीफची कोणतीही प्रत हाती लागल्यास ते ती प्रत एखाद्या मुसलमानाकडे पूर्ण सन्मानाने सोपवून द्यायचे. कोणी मुसलमानाचा द्वेष करीत नसत. जर का कोणी धर्म बदलला आणि त्याला परत स्वतःचा धर्म स्वीकारायचे आहे तर ते त्याला दूर लोटून देत नसत. बजाजी नाईक नेहरू निंबाळकर हे त्यांचे मेहून होते. त्यांना बाजीपूरच्या चारकीत आदिलशहाने स्वतःच्या धर्मात घेतले. तिथे त्यांना कशाचीच कमी नव्हती, परंतु स्वतःचा धर्म सर स्वतःचा धर्म सोडला याची याच्याबद्दल त्यांचे मन त्यांना खाई, म्हणून त्यांनी स्वतःचा धर्म परत स्वीकारायची ठरवले. तर शिवबांनी त्यांच्या मनात झालेल्या या परिवर्तनाचा आत्मसात स्वरूप आत्मस्वरूपा आत्मस्वरूपातील नोंद नोंद घेतली व त्यांना आपलंच म्हणजे स्वधर्म स्वीकारण्याची एक संधी दिली. अशा छोट्या छोट्या बाबीतून त्यांनी मोठी मोठी उद्दिष्ट स्वीकारले. हिंदवी स्वराज्य हे शिवरायांचे स्वप्न. हिंदवी म्हणजे हिंदुस्थानात राहणारे, मग ते कोणत्याही जातीचे किंवा धर्माचे असो, राज्य ते स्वराज्य. रयतेच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे त्यांचे लक्ष असे. रयतेच्या आवश्यक गरजां हे त्यांचे कटाक्ष असे. सवलती देणे, सारा माफ करणे, डहाकता कमी करणे, लोकांना वस्त्र वाटणे, घर देणे, दुष्काळी दुष्काळी भागात भो अन्न धान्य वाटणे, असे काम करून त्यांनी समाज सुधरविला. युद्धकाळात स्त्रियां युद्धकाळात शत्रुपक्षाच्या स्त्रिया आणि मुलांना कोणत्याही प्रकारची इजा करता कामा नये असा त्यांचा आदेश. अशा सहिष्णु अशी सहिष्णुता असणारा माझा जीव मानव जीवनाचा एकमेव राजा म्हणजे शिवबा.
प्रत्येक व्यक्तीतील गुणांना पारखून त्यातील प्रत्येक व्यक्तीतील गुणांना पारखून त्यांना सत्कर्मी लावणे आणि अशीच पारखी नजर त्यांची आणि आपल्या अनुभवाला विश्वतोल आणि आपल्या अनुभवाला विश्वतोल सोयीने कोणत्या वर्तनावर भर द्यावे आणि घातली घात घातल्या घालता येईल या हुनराचा वापर करून त्यांनी स्व समाज आणि कुटुंब जोडला. दुर्जनासा दुर्जनांसाठी कर्दनकाळ ठरले आणि सज्जनांसाठी कैवारी ठरले. अशा या महान विभूतीला माझ्या मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.